AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील आखतवाडे येथे शेतामध्ये पाळीव जनावरांसाठी गंजी करून ठेवलेल्या चाऱ्याला अज्ञात समाजकंटकांनी आग लावल्यानं चारा आणि शेतीपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास घडली असून स्थानिक शेतकऱ्यांनी धाव घेत ही आग विझवण्याचा प्रयत्न केला असता आग विझवण्यास असमर्थ ठरलेत. आखतवाडे शिवारातील जयशंकर अंगणवाडी नजीक असलेल्या शेती शिवारातील सुरेश गंगाधर ह्याळीच यांच्या शेतातील राहत्या घरापासून काही अंतरावर जनावरांसाठी दहा ते अकरा ट्रॉली चारा गंजी करून ठेवला होता. रविवारी शेतकरी श्री ह्याळीच कुटुंबीय शेतातील कामे आटोपून नेहमीप्रमाणे घरात बसले असता रात्री साडेदहाच्या सुमारास चाऱ्याच्या गंजीला आग लागल्याचं दिसून आलं. आगीचे रौद्ररूप पाहून आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी धाव घेत ही आग विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र आग विझवण्यात अपयशी ठरले. या आगीमध्ये शेती उपयोगी साहित्य आणि चारा जळून खाक झालाय. शेतकरी सुरेश ह्याळीज यांनी याबाबत जायखेडा पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात समाजकंटकाविरोधात तक्रार दाखल केली असून तलाठी अक्षय पाठक आणि अनिल ह्याळीज यांनी पंचनामा केलाय.